श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज हा संदेश तिथेच पोहोचवल्या जाईल जिथे माझे भक्त हा ऐकण्याची इच्छा करतील, तिथेच हा संदेश पोहोचवल्या जाईल. माझ्या प्रिय बाळा, तू जर हा संदेश या क्षणाला ऐकत असशील तर आज रात्रीतून तुमच्या घरी माता लक्ष्मीचा आशीर्वाद निर्माण होणार आहे, कारण त्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न सफलतापूर्वक देवाने स्वीकार केले आहे आणि तुम्हाला आशीर्वादासह एक आनंदाची बातमी लवकरच प्राप्त होणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, मला माहीत आहे, आनंदाची बातमी म्हटला की तू खूप काही विचार करतोस की आता कित्येक दिवस झाले की मी ती आनंदाची बातमी ऐकली नाही. पण बाळा, आता घाबरू नकोस आणि मनातील भय, भीती, शंकांना स्थानही देऊ नकोस, कारण लवकरच तू आता त्या योग्य ठिकाणी पोहोचवल्या जाशील जिथे तुझ्यासाठी कौटुंबिक सुख, आनंदाचे क्षण वारंवार येणार आहेत. जेव्हा तुम्हाला असे वाटते की सर्व काही संपले आहे, तिथूनच या भगवंताचा, देवाचा खेळ सुरू होतो. जेव्हा तुम्हाला काही दिसते की ते आता घडणार आहे, तेव्हा देवाचे आशीर्वाद, चमत्कार स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा, कारण देव तुमच्या आशा पूर्ण करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी आणि तुमच्यासाठी चमत्कार देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. देव तुमच्या मनातली ती प्रत्येक इच्छा जाणतात आणि तुमच्यासाठीच कार्य करत आहे. जर तुम्हाला काही गोष्टी अशक्य वाटत असतील तर सर्व काही देवाच्या स्वाधीन करून मोकळे व्हा आणि तुमचे प्रश्न आणि तुमची प्रार्थना देवापुढे प्रगट करा, कारण देव ती सर्व काही ऐकतात याचा अनुभव तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. मनातील शंका दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्याच्या काही काळातच तुम्हाला ती आनंदाची बातमीही तुमचेच एक नाते देणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा, कारण देव म्हणतात, आतापर्यंत तू खूप काही संघर्षही सहन केला आहेस. काही काळात तुम्ही असे काही परिवर्तनही पाहिले आहे जे कधीकधी तुमच्या कार्यांमध्ये बाधा उत्पन्न करत होते, पण आता इथून पुढे तुमच्यासाठी असा काळ निर्माण केला जात आहे. अशा काही घटना, असे काही परिवर्तन देव तुमच्या आयुष्यात घडवणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा, जे तुमच्या सुखासाठीच आणि देवांच्या चमत्कारासाठी तयार केल्या जात आहे. तुम्ही अगदी त्या क्षणाचा आता विचार करा ज्या क्षणात तुम्ही अगदी सहकुटुंब आनंदी असाल. देव तुमच्यासाठी काही भेटवस्तूही पाठवू इच्छितात. त्या जर तुम्हाला स्वीकार करायच्या असतील तर होय म्हणून टाईप करा. देवाची भेटवस्तू त्यांनाच प्राप्त होईल जे देवावर अत्यधिक विश्वास ठेवतात, शक्तीवर आणि स्वामी शक्तीवर विश्वास ठेवतात, त्यांनाच त्या भेटवस्तूही प्राप्त होतील. कधीकधी मनात खूप काही नकारात्मक ऊर्जा असते जी तुम्हाला सकारात्मक विचाराकडे वळू देत नाही, देवाकडे वळू देत नाही. पण निशंक मनाने जो कोणी देवाकडे जातो तो कधीही रिकाम्या हाताने वापस येत नाही. देव त्याला ते भरभरून देऊ इच्छितात ज्याची त्याला अपेक्षा आहे, इच्छा आहे. तुमच्या मनोकामना, इच्छा पूर्ण करणारा हा पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल त्यांच्या सर्व काही मनोकामना पूर्ण होतील. स्वामी माऊली त्यांच्या घरी भरभराट, सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती करून देतील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तू प्रत्येक कार्यात जरी काही कारणांमुळे यशस्वी झाला असशील किंवा कधीकधी तुला त्यात अपयशही प्राप्त झाले असेल, पण त्याच्या पुढल्या क्षणाला तुला खूप मोठे यश प्राप्तही झाले असेल, तर त्यासाठी तू कधी देवाचे धन्यवाद मानले आहेस का? बाळा, मी वेळोवेळी तुझी काळजी घेतो, तुझ्यासाठी अनेक आशीर्वाद पाठवतो. कधीकधी माझे चमत्कार तुझ्या लक्षातही येत नाही. ज्या ठिकाणी तुला त्या संकटांची काळजी वाटते ते संकट अगदी अलगद मी तुझ्याजवळून काढून घेतो. बाळा, यासाठी तू कधी देवाचे धन्यवाद मानले आहेस का? जर तू मानले आहेस तर तू योग्य ठिकाणी पुढे जात आहेस. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आज आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. मला माहीत आहे तुझे काही प्रश्नही आहेत, तेही पुढील काळात सोडवले जातील. कधीकधी तुम्ही त्या इच्छा देखील करता ज्या तुमच्या या काळासाठी योग्य नाहीत, पण देव तुमच्या मनातील त्या सर्व काही इच्छाही पूर्ण करण्यासाठी तत्पर आहेत.
पण कधीकधी काही गोष्टींना योग्य तो वेळ द्यावा लागतो, तेव्हाच त्या गोष्टी तयार होतात. म्हणूनच देवांची योजना तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही जे काही मागत आहात त्यासाठी देवाची योजना तयार केल्या जात आहे. तुम्हाला जे हवे असलेले आशीर्वाद आहे त्यासाठी देव योजनाबद्ध काहीतरी तयार करत आहे. त्यासाठी वाट पहा आणि थोडा संयम बाळगा, कारण तुमच्यासाठी देव कार्य करत आहे ही खूप मोठी गोष्ट आहे. जर तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात तर तुम्ही विश्वास ठेवणे, श्रद्धा ठेवणे तितकेच आवश्यक आहे. आज काही गोष्टी तुम्हाला चुकीच्या वाटत असतील, खूप काही आनंद तुमच्या जवळ नसेल, पण उद्याची भीती मनात बाळगू नका, कारण देव तुमची साथ देत आहे. जेव्हा तुम्ही खूप काही अशा शंकेने ग्रस्त असता की हे होईल की नाही, तेव्हा सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत व्हा आणि आपल्या कर्मात अधिक मन रमवा. तुम्ही पाहाल की अगदी पुढल्या क्षणाला देखील काही चमत्कार घडू लागतात, कारण देव तुम्हाला त्यासाठी मदत करत असतात. देवांची मदत करण्याची खूप वेगवेगळी पद्धत असते. कुणाला ते कधी पाठवून तुम्हाला ती मदत पुरवतात, तर कधीकधी तुमच्याच कार्यातून ती तुम्हाला प्राप्त होते. कधीकधी तुमचे कार्य अगदी शेवटच्या क्षणाला देखील पूर्णत्वास जाते, तेव्हा कोण ते कार्य घडवते याचा कधी विचार केला आहे का? जर कधीकधी तुम्ही निराशेने व्याप्त असता, अगदी त्या क्षणाला तुम्ही त्यातून निघून सकारात्मक विचाराकडे वळू लागता, तेव्हा ते सकारात्मक विचार तुमच्याकडे कसे आले हे तुम्ही विचार केले आहेत का? ते सर्व काही देव घडवतात. तेव्हा देवी शक्तीवर विश्वास ठेवा, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामी तुमच्यासाठीच कार्य करत आहे. आज जरी काही गोष्टींना उशीर लागत असेल, पर तुमच्यासाठी असे कार्य होईल जे तुमचे जीवन परिवर्तन आणि सुखद करेल. आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात येतील, तुमची भरभराट होईल, सुख संपत्ती वाढेल, आरोग्य आनंदाने परिपूर्ण होईल. म्हणूनच स्वामी नामात राहा. श्री स्वामी समर्थ या नामात अत्यंत शक्ती आहे. स्वामीच्या नामात राहणे म्हणजे देवाजवळ राहणे असे आहे. म्हणूनच श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करोत. तुम्ही स्वामीकडे प्रार्थना करा आणि स्वामी तुमचे जीवन परिवर्तन करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.